सातपूरच्या निगळ घराण्याकडे 12 गाड्या ओढण्याचा मान आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी या गाड्या ओढल्या जातात. त्यांच्या परिवाराच्या 4 शाखा तयार झाल्या. त्यापैकी सखाराम पाटील निगळ यांना 1952 मध्ये 12 गाड्या ओढण्याचा मान मिळाला होता. तेव्हापासून आजपर्यंत निगळ घराण्याकडे गाड्या ओढण्याचा मान आहे. यात्रोत्सवानिमित्त 4 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. 28 मार्चला सातपूरच्या भाजी मंडई येथे रात्री छावा चित्रपट दाखविण्यात येईल. 29 मार्चला सायंकाळी शाहीर स्वप्नील डुंबरे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम होईल. 30 मार्चला 12 गाड्या ओढण्याचा मुख्य कार्यक्रम तर 31 मार्चला सातपूर येथील क्लब हाऊस मैदानावर सायंकाळी कुस्त्यांची दंगल होणार आहे. दिनांक 27 मार्चला सायंकाळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी मनपा प्रशासन व विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आहे. 12 गाड्या ओढणारा श्री गणेशाचा पारंपरिक मिरवणूक मार्ग सातपूर गाव, मेन रोड, भवानी माता गड, कुस्त्यांची दंगल होणाऱ्या ठिकाणी पाहणी करता सुरक्षा उपायाच्या सूचना मनपा व विद्युत विभागास दिल्या. यावेळी यात्रा उत्सव समिती अध्यक्ष प्रकाश निगळ, श्री गणेशा कैलास निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंद्रे व तानाजी निगळ, माया काळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
Satpur गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या बारा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्या बरोबर MSCB चे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठे कुठे लावण्यात यावेत याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
12 गाड्यांची यात्रा फार मोठी प्रमाणात देवीची भवानी माताची यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरली जाते. आत्ताच DCP madam Raut साहेब, Raut madam, Deshmukh sir, Nalawade sir यांनी आमच्या यात्रा उत्सवाची जे गणेशाची मिरवणूक निघते ते मिरवणूक मार्ग पाहण्याचं सर्व दौरा पूर्ण झाला. आणि ह्या ठिकाणी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम 30 तारखेला संध्याकाळी 7 वाजता Trimbak road ESI ground ESI हॉस्पिटलच्या समोरून ओढल्या जातात. आणि भवानी माताची यात्रा ही आई भवानी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला खूप खूप आशीर्वाद देवो अशी मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या यात्रे गुढीपाडव्याच्या यात्रेनिमित्ताने आपल्या सर्व Satpur पंचक्रोशीतील यात्रेकरूंना शुभेच्छा देतो. त्यांनी सर्व यात्रेचा लाभ घ्यावा, आई भवानीचा आशीर्वाद घ्यावा. येत्या 28 तारखेला छावा या चित्रपटाचं प्रदर्शन आम्ही यात्रा कमिटी Satpur या यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ या ठिकाणी करणार आहे. संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी मार्केट Satpur ह्या ठिकाणी छावा पिक्चर आम्ही दाखवणार आहे 28 तारखेला. आणि 29 तारखेला संभाजी महाराजांचा शौर्यगाथा हा पवाड्यांचा कार्यक्रम या ठिकाणीच ठेवण्यात आलेला आहे. तो पण संध्याकाळी आम्ही 7 वाजता चालू करणार आहोत. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आणि 31 तारखेला कुस्त्यांची दंगल SI ground club house या ठिकाणी 4 वाजता होणार आहे. तरी सर्व कुस्त्या प्रेमींना आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. मी असं सर्व ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या यात्रा कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि आपल्याला गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र
जगदंबा माता
की जय.